जतजवळ मल्लाळ येथे शाळकरी मुलीचा शेततलावात बुडून मृत्यू, भावाचा जीव ग्रामस्थांच्या तत्परतेने वाचला. जत तालुक्यातील मल्लाळ माने वस्ती येथे मंगळवारी सायंकाळी साडेपाचच्या सुमारास घटना घडली आहे. दीपक बाबुराव माने यांच्या शेताजवळील शेततलावात खेळताना बुडून श्रावणी दीपक माने वय अंदाजे आठ वर्ष या चिमुरडीचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर तिचा लहान भाऊ आदित्य दीपक माने यालाही तलावात बुडताना गावकऱ्यांनी वेळीच बाहेर काढून जीव वाचवलाय. माने कुटुंबाची शेती घरासमोरच असून त्यातच पाण्याचा साठा करण्यासाठी शेततलाव खोदण्याचा काम खोदण्यात आला होता. याच तलावाजवळ श्रावणी व आदित्य दुपारी खेळत होते. खेळता खेळता दोघांचे पाय घसरून पाण्यात गेले असावेत असा प्राथमिक अंदाज आहे. गावकरी प्रसंगावधान ठेवत धावत आले आणि दोघा भावंडांना पाण्यातून बाहेर काढले. त्यांनी तातडीने जत ग्रामीण रुग्णालयात त्यांना नेण्यात आले असता श्रावणीचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलंय. तर आदित्यवर त्वरित उपचार करण्यात आले आणि त्याचा जीव वाचवण्यात यश आले. मयत श्रावणी व तिचा भाऊ सध्या आजीच्या घरी राहत होते. आई माहेरी असून वडील आणि आजी यांच्यावरच लहानग्यांचा सांभाळ करण्याची जबाबदारी होती. या घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त केली जात असून स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तर अधिक तपास पोलीस करीत आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.